नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज पाच डिसेंबर सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूयात येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. तसेच हा जो काही डिसेंबर महिना आहे या डिसेंबर महिन्यामध्ये हवामान विभागाच्या अपडेट्सनुसार राज्यात कसं हवामान राहील किंवा डिसेंबर ते फेब्रुवारी या काळात जो काही हिवाळा असतो तो कसा राहील याचे सविस्तर अपडेट आपण घेणार आहोत. पण त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल आणि अशाच प्रकारचे जर हवामानाचे अंदाज पाहायचे असतील तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. राज्यात सध्या अवकाळी पावसाचं वातावरण बनत आहे. कारण आहे पूर्वेकडून येणारे बाष्पयुक्त वारे आणि अरबी समुद्रामध्ये असले आता हे चक्राकार वारे. कालपर्यंत कमी दाबाचं क्षेत्र होतं, आता याची तीव्रता ही कमी झाली आणि ही सिस्टीम दूर निघून चालली. पण पूर्वेकडून येणारे बाष्प अजूनही राज्यात कायम आहेत. परिणामी काही भागांकरता अगदी थोड्याशा क्षेत्रासाठी हलक्या मध्यम पाऊस सरी होत आहे. जसं की रात्री नाशिक जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी भागांमध्ये हलका मध्यम पाऊस हा पाहायला मिळाला. आणि बाकी दुस यानंतर जर पाहिलं की सध्या सॅटेलाईट इमेजमध्ये तर नाशिकच्या उत्तरेतील काही तालुके आहेत, त्या लागून असलेल्या धुळे साक्री तालुक्याचा थोडासा भाग आहे, तर या ठिकाणी हलक्या पावसाचे ढग हे सध्या दिसत आहेत. म्हणजे खूप मुसळधार पाऊस नाही, मात्र हलका पाऊस या ठिकाणी सक्रिय आहे. त्यानंतर धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती या जिल्ह्यांमध्ये ढगाळलेलं हवामान पाहायला मिळते. तर राज्याच्या बऱ्याच भागांमध्ये ढग सध्या तरी नाहीसे झालेत. पण असं असलं तरी दुपारनंतर पुन्हा एकदा राज्यात ढगाळ हवामानात वाढ होण्याची शक्यता आहे. सर्वप्रथम पावसाची शक्यता जर आपण पाहिली तर येत्या चोवीस तासात धुळे, नाशिक, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, नांदेड, लातूर, परभणी, बीड, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूरचे दक्षिणेकडील भाग, सिंधुदुर्ग, गोवा हा जो काही भाग आहे या ठिकाणी बऱ्याच भागांमध्ये म्हणजे खूप जास्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. आणि एका दुसऱ्या ठिकाणी, असं नाही की सगळीकडेच होईल, एका दुसऱ्या ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता राहील. मुसळधार पावसाचा अंदाज नाही. तसेच पुणे आणि सातारच्या घाटाकडे सुद्धा सायंकाळी किंवा रात्री उशिरा ढगाळ हवामानाचा थोडाफार पाऊस होऊ शकतो. उर्वरित राज्यात विशेष शक्यता दिसत नाही, तरी सुद्धा पालघर, ठाण्याच्या पूर्व भागांमध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणात पाऊस होण्याची शक्यता ही आपल्याला येत्या चोवीस तासात दिसते. आणि तिथून पुढचं जरी आपण सांगितलंच आहे की राज्यात दक्षिण भागात थोडासा पाऊस राहू शकतो, तिथून पुढे नंतर हाच पाऊस विदर्भाच्या पूर्व भाग आणि मराठवाड्याच्या दक्षिण भागाच्या आसपास राहील आणि मग हा जो काही अवकाळी पावसाचा स्पेल आहे तो पुढे निघून जाण्याची शक्यता आहे.
आणि आता आपण पाहूयात की हा जो काही हिवाळा असेल हा कसा राहील, डिसेंबर महिन्यात पाऊस कसा राहील, याबाबत हवामान विभागाचे काय अंदाज आहेत ते आपण पाहणार आहोत. तर सर्वात प्रथम डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी या तीन महिन्याच्या कालावधीमध्ये देशभरात सगळेच ठिकाणी जी काही किमान तापमान म्हणजे जी काही पहाटेची थंडी असते, रात्रीची थंडी असते ती कमी राहील, तापमान थोडंसं सरासरी तुलनेत जास्त राहील. मग ते फक्त देशभरातच नाही तर आपल्या महाराष्ट्राच्याही सर्वच जिल्ह्यांमध्ये सरासरीच्या तुलनेत जे काही तापमान आहे ते अधिक राहण्याचाच अंदाज सध्या हवामान विभागाने वर्तवलेला आहे. त्यासोबतच ज्या काही थंडीच्या लाटा येतात, थंडीच्या लाटा सुद्धा आहे का नाही त्यासुद्धा थोड्याशा कमी येतील असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला. म्हणजे नेहमीपेक्षा थंडीच्या लाटा ह्या आपल्याला थोड्या कमी अनुभवायला मिळण्याची शक्यता आहे. खास करून उत्तर महाराष्ट्राच्या आसपासच किंवा मराठवाड्याच्या उत्तर भागांपर्यंत ही थंडीची लाट येत असते. विदर्भातही थंडीच्या लाटा येतात, पण विदर्भाबाबत स्पष्ट अंदाज दिलेला नाही. बाकी विदर्भात सर्वसाधारण थंडी किंवा थंडीच्या लाटा सर्वसाधारण पाहायला मिळतील. मात्र उत्तर महाराष्ट्रात नेहमीपेक्षा थोड्या कमी थंडीच्या लाटा डिसेंबर ते फेब्रुवारी या दरम्यान पाहायला मिळण्याची शक्यता वर्तवली. हे डिसेंबर ते फेब्रुवारीचा अंदाज झाला. आणि फक्त जर आपण डिसेंबर महिन्याचा अंदाज पाहिला तर डिसेंबर महिन्यातही राज्यात सर्वच ठिकाणी जी काही थंडी आहे ती कमीच राहील, तापमान नेहमीपेक्षा जास्त राहील. त्याच्या त्यात जर तुम्ही दक्षिणेकडील भागात असाल तर म्हणजे इकडे चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, लातूर, नांदेड, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, गोवा या ठिकाणी नेहमीपेक्षा जास्त तापमान राहण्याची शक्यता अधिक आहे. तर उत्तरेकडे असाल तर या ठिकाणीही सुद्धा थंडी नेहमीपेक्षा कमीच राहील, पण ही जी शक्यता आहे म्हणजे दक्षिणेपेक्षा तरी उत्तरेकडे थोडीफार थंडी ही अधिक राहील. आणि थंडीच्या लाटेचं बोलायचं झालं तर पाहू शकतो की उत्तर महाराष्ट्रातील म्हणजे नाशिक, धुळे, नंदुरबार पासून ते इकडे अहिल्यानगर, सोलापूरचे काय भाग आहेत, गडचिरोली आहे, परभणी, हिंगोलीच्या आसपासचे भाग आहेत, तर थंडीच्या लाटा या डिसेंबर महिन्यात नेहमीपेक्षा कमी राहतील असाच अंदाज आहे. तर यामागचं कारण म्हणजे उत्तरेकडे हिमालयाकडे ज्या काही वेस्टर्न जे काही वेस्टर्न डिस्टर्बन्स येत असतात ते यावर्षी थोडेसे कमकुवत राहतील अशी शक्यता दिसते सध्या तरी. म्हणून थंडीची लाट किंवा थंडीचे दिवस हे कमी राहतील असा प्राथमिक अंदाज हवामान विभागाचा आहे.
पावसाचं बोलायचं झालं तर देशभराच्या नकाशामध्ये आता हे घेतला फक्त आपण महाराष्ट्राचा, पण हवामान विभागाने जो देशाचा नकाशा दिलेला आहे त्यातही जम्मू काश्मीर, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश हा जो काही उत्तरेकडील भाग आहे त्या ठिकाणी सरासरीपेक्षा कमी पाऊस किंवा कमी बर्फवृष्टी होईल, म्हणजे हे डिसेंबर महिन्यात तरी कमी बर्फवृष्टी होईल अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवली. म्हणजेच काय, तिकडे जर कमी बर्फ पडला तर आपल्या इकडे सुद्धा थंडी जी आहे ती सर्वसाधारणच राहील, खूप कडाक्याची थंडी पडणार नाही असा हवामान विभागाचा अंदाज आहे. आणि आपल्या राज्यात जर आपण पाहिलं की डिसेंबर महिन्यात सहसा पाऊस होत नसतो, म्हणजे खूपच रेअर आहे, म्हणजे कधी कधीतरीच पाऊस हा पाहायला मिळू शकतो. आणि त्यामुळे या ठिकाणी राज्यात तुम्हाला हे काळे काळे टिपके दिसत आहेत महत्त्वाचे हे मॅपमध्ये, ते हेच दाखवतात की स स सर्वसाधारणतः हा जो काही वर्षाचा काळ आहे या वेळी राज्यात पाऊस नसतो. मात्र यंदा राज्यात अवकाळी पावसाची शक्यता डिसेंबर महिन्यातही आहे असं हवामान विभागाचा अपडेट आहे. त्यातल्या त्यात विदर्भाच्या पूर्व भागात नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हा जो काही भाग आहे ते वर्ध्यापर्यंत सरासरीच्या आसपास, म्हणजे जसा दरवर्षी असतो त्याच्या आसपासच पाऊस राहील, जास्तही पाऊस राहणार नाही, कमीही पाऊस राहणार नाही अशी शक्यता वर्तवली. मात्र राहिलेल्या राज्यातील भाग आहेत मग तो पश्चिम विदर्भ असेल, मराठवाडा असेल, उत्तर मध्य महाराष्ट्र, दक्षिण मध्य महाराष्ट्र, कोकण, गोवा सर्वच ठिकाणी नेहमीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज आहे. आणि सध्या जो काही पाऊस पडतोय तो पाहू शकतो ह्या उत्तरेकडील भागातच पडतोय आणि थोडा जरी पडला तरी तो सरासरीच्या आसपास किंवा सरासरीहून जास्तच आहे असं वाटतंय, कारण सरासरीच खूप कमी आहे. आणि त्यानंतर दक्षिणेकडचा पाऊस पडणार आहे आपण सांगितले, आणि त्यानंतर आठवड्याच्या शेवटी विदर्भाच्या पूर्व भागातही पाऊस पडणार आहे. पण या हा स्पेल झाल्यानंतर पुढील स्पेल पावसाचा केव्हा येईल यावर स्पष्टता नाही. त्यामुळे डिसेंबर महिन्यात दररोज पाऊस पडणार का, तर नाही. हा स्पेल आलेला आहे, हा स्पेल संपेल, पुन्हा थोडेसे उत्तरेकडचे थंडी वारे ॲक्टिव्ह होतील, पुन्हा थंडी वाढेल आणि नंतरचा जर स्पेल येणार असेल, काय अपडेट्स दिसलीच तर आपण तुम्हाला कळवू. पण तुर्तास राज्याचा जो काय उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि दक्षिण मध्य महाराष्ट्राचा भाग या ठिकाणी पाऊस होईल आणि त्यानंतर हा पाऊस विदर्भ, दक्षिण मराठवाड्याच्या आसपास राहील. सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.